अभिषेक साठे याने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. इंस्टाग्रामवरती फेमस असलेला हा रील स्टार अभिषेक साठे, त्याचे इंस्टाग्रामवरती लाखोंमध्ये फॉलोअर्स आहेत. आपली आई-वडिलांना एकुलता एक असलेला मुलगा हा अभिषेक, त्याने काही दिवसापूर्वी प्रेमसंबंधातून एका भाग्यश्री नावाच्या मुलीसोबत लग्न केले होते व ते दोघं एकत्र राहत असताना त्यांच्यामध्ये वाद झाल्याने ते दोघं वेगळे झाले. अभिषेकने आत्महत्या केल्यानंतर त्याच्या पत्नीने म्हणजे भाग्यश्रीने तिच्या इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ अपलोड केला. त्या व्हिडिओमध्ये तिने सांगितलं आहे की अभिषेकचं आणि माझं खूप प्रेम होतं. मला कोणी बोललेलं अभिषेकला आवडत नव्हतं. त्याने माझ्यामुळे आत्महत्या केली नाही. त्या आत्महत्येमागे दुसरं काहीतरी कारण असावं. मित्रांनो, आई वडिलांना एकुलता एक असलेला मुलगा हा अभिषेक, त्याने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. त्या गळफासामागे नेमकं काय कारण आहे हे अजूनही समोर आलेलं नाही.